ह्याच्यापेक्षा दुसरं काही बघितलं जाणार नाही. विवाह संबंध एकमेकाच्या आवडीवरून ठरतील. व्यवहारात कपटी माणसाला महत्त्व येईल. जो कपट करण्यात तयार आहे, पॉलिटिक्स, कपट करण्यात तयार आहे, विश्वासघात करण्यात पटाईत आहे, त्याला महत्त्व येईल. ब्राह्मणाची ओळख फक्त जानव्यापुरती राहील. म्हणजे ब्राह्मण कशावरून ओळखला जाईल? जानव्यावरून. जानवा आहे ना मग ब्राह्मण, बाकी दुसरं ब्राह्मणाचं कुठलं लक्षण त्याच्याकडे असणार नाही. बाह्य वेशावरून आश्रम ठरवले जातील. ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम हे कशावरून ठरतील? वेशभूषेवरून. भगवी कपडे घातली म्हणून हा कोण आहे? संन्यासी आहे. पण भगव्या कपड्यावरून संन्यास ठरत नाही, पण आता ठरेल. लोक लोक दूरच्या तीर्थक्षेत्राला जातील. <laughs> लोक कुठं जातील? दूरच्या तीर्थक्षेत्राला जातील. आता लांबचं तीर्थक्षेत्र सांगा, तिरुपतीला जातील, हां, काशीला जातील, वाराणसीला जातील, आणि कुठली देवी वैष्णव देवीला जातील. पण घरात जी खरी तीर्थक्षेत्र आहेत, आई वडील, त्यांच्याकडे ते ढुंकून बघणार नाहीत. हे कशातलं वर्णन आहे? कलियुगातलं. ही काय कौलवकर महाराजांची भाकणूक नाही, हा भागवतानं सांगितलेलं आहे. नाहीतर म्हणशीला तिकडे फरांडे बाबांची भाकणूक असते तशी इथं कौलवकर महाराजांची भाकणूक आहे काय? ही भाकणूक भागवतानं सांगितलेली आहे. लोक दूरच्या तीर्थक्षेत्राला जातील. बोलण्यातलं चातुर्य हेच पांडित्य ठरेल. गरिबी हे दुर्जनत्वाचं लक्षण असेल. गरीब आहे मग तो कसा आहे? दुर्जन आहे. जो श्रीमंत आहे तो सज्जन आहे असं समजलं जाईल. खोटं बोल पण रेटून बोल. खोटं ठासून खोटं बोलणाऱ्याला सत्य समजलं जाईल. सत्वगुणाची अपेक्षा असणारे लुटायला लागतील. सामाजिक स्थिती चांगली असणार नाही. अवर्षण पडेल म्हणजे दुष्काळ पडेल. कधी राजा लुटेल तर कधी निसर्ग लुटेल. सगळ्यात मोठं दुःख कलियुगात रोगाचं असेल. पहिलं दुःख रोगाचं आणि दुसरं पोट भरण्याचं. माणसाचं आयुष्य वीस ते तीस वर्षापर्यंत खाली येईल. माणसाचं आयुष्य वीस ते तीस वर्षापर्यंत खाली येईल. निदान आता साठ पर्यंत तरी आहे. याचा अर्थ अजून काही स्थिती बिघडलेली नाही. वीस तीस वर्षापर्यंत आयुष्य कमी येईल. धर्मकार्यात पाखंडी लोक पुढे येतील. धार्मिक म्हणवणारी माणसं चोरासारखं लुबाडतील. म्हणजे ज्यांच्याकडून आपण अपेक्षा करणार नाही, सज्जन समजू, तेच लोक आपल्या सर्वसामान्य माणसांना काय करतील? लुबाडतील. गाई गाई म्हशी शेळी एवढ्या लहान होतील. गाई म्हशी शेळी एवढ्या लहान होतील. त्यांचं दूध सुद्धा कमी येईल. रक्ताची माणसं एवढेच आपले नातेवाईक समजले जातील. कलियुग जसं जसं शेवटाकडे जाईल तसं माणसं गाढवाप्रमाणे वागतील. माणुसकी संपेल. अशी अवस्था होताच धर्मस्थापना करण्यासाठी भगवंत अवतार घेतील. शंभल नावाचा गावाचा प्रमुख असेल, त्याच्या पोटी विष्णुयश नावाचा ब्राह्मण जन्माला येईल आणि त्याच्या घरी भगवान कल्की रूपात अवतार घेतील. कलियुग म्हणून कुठल्या रूपात? कल्की रूपात अवतार घेतील आणि सर्व दुष्टांचा संहार करतील.
आत्ता कली कली मी काल सांगितलं होतं, कलियुगाची एकूण चार लाख बत्तीस हजार वर्ष आहेत. म्हणजे कलियुगाचा कालावधी किती आहे? चार लाख बत्तीस हजार वर्षांचा. त्यापैकी फक्त पाच हजार एकशे एकवीस वर्ष झाल्या. काय कळलं? कलियुगाचा कालावधी आहे चार लाख बत्तीस हजार वर्षांचा, त्यातली फक्त झालेत किती? पाच हजार एकशे एकवीस वर्षे राहिलेत झालेत. हं उरलेली अजून आहेत. म्हणजे अजून वरची जी बत्तीस हजार आहेत त्यातली पाच हजारच झाल्यात. म्हणजे अजून आठ ती आणि अठ्ठावीस हजार, चार लाख अठ्ठावीस हजार वर्षे अजून काय आहेत, शिल्लक आहेत. त्यामुळं आपल्याला आपल्या जीवनाची धन्यता करायला अजून वेळ आहे, अजून काही गडबड करायची हे गर घाबरायची गरज नाही. म्हणून सावध व्हा, अजून सुद्धा आपलं काम होऊ शकतं. आणि या कलियुगाच्या दोषापासून सुटण्याचा उपाय एक सांगितलाय, तो म्हणजे नामसंकीर्तन. या शेवटच्या स्कंदामध्ये ते सांगितलंय. परिचितानं विच परीक्षित राजानं विचारलं शुकदेवांना, मुनिवर्य, या कलियुगात असंख्य दोष आहेत, ते कोणत्या उपायानं नाहीसे होतील? तेव्हा श्री शुक म्हणतात, कलियुगामुळे वस्तू, ठिकाणं, अंतःकरणं यामध्ये उत्पन्न झालेले दोष, कशा कशात? वस्तूमध्ये, एखाद्या ठिकाणामध्ये आणि अंतःकरणामध्ये निर्माण झालेले दोष भगवंताचे स्मरण केले असता नाहीसे होतात. हृदयात असलेलं भगवान भगवंताचं हृदयात असलेल्या भगवंताचं आपण सगळ्यांनी काय करावं? श्रवण करावं, संकीर्तन करावं, ध्यान करावं, पूजा करावी, भगवंताबद्दल आदरभाव बाळगावा. त्यामुळं काय होईल? मनुष्याच्या जन्मातली अनंत पापं नष्ट होऊन जातील. कलियुग, कलियुगामध्ये अनेक दोष आहेत. कलियुगामध्ये अनेक दोष आहेत, म्हणजे शंभरामध्ये नव्याण्णव दोष कलियुगात आहेत, पण एक चांगला गुण आहे. कोणता? नामस्मरणानं कलियुगातली सगळी पापं काय होतील? नष्ट होतील. हरी उच्चारणे अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्रे. कली अनेक दोषाचा निधी आहे, पण एक चांगली गोष्ट घडेल, ती म्हणजे भगवंताच्या नामानं कल्याण होईल. भगवंताच्या नामानं कल्याण होईल याबद्दलची एक कथा येते. कथा अशी आहे, कौरव पांडवांचं युद्ध झालं. युद्ध झाल्या, लक्ष आहे ना सगळ्यांचं? कौरव पांडवांचं युद्ध झालं. युद्ध झाल्यानंतर सगळं राज्य कुणाला मिळालं? पांडवांना मिळालं. पांडव म्हणजे धर्मराज युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल, सहदेव. धर्मराज युधिष्ठिर त्यांचा मोठा भाऊ म्हणजे धर्मराज युधिष्ठिर हे राजे होते, हं राज्य करत होते. धर्मराज युधिष्ठिर राज्य करत असताना भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव हे चौघ जणांना असं वाटलं की आपण एकदा शिकारीला जावं. आपण कशाला जावं? शिकारीला जावं. शिकारीला जावं म्हणून ते धर्मराज युधिष्ठिरांची परवानगी काढली आणि मृगया, भागवतातला शब्द आहे मृगया, मृगाची म्हणजे हरणाची शिकार करायला, शिकार करायला आपण चौघजण जातो अशी परवानगी काढून ते शिकारीला गेले. शिकारीला जाताना ते एका बाहेर पडले राजवाड्यातनं आणि एका दरवाजाजवळ, सॉरी रस्त्यावर आले. रस्त्यावर रस्त्यामध्ये आले म्हणजे चौकात आले.
चौक मग कशाला म्हणायचं? चार दिशेला जिथून रस्ते जातात त्या चौकात आले. कोण कोण आले? धर्मराज युधिष्ठिर राजे होते, म्हणजे उरलेले चौघ जण आले, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. चौघजण चौकात आल्यानंतर चार दिशेला शिकार करण्यासाठी चार रस्त्यानं चौघजण गेले. पण घटना अशी घडली की द्वापार युग संपलं होतं, कलियुगाचा प्रवेश झाला होता आणि भगवान श्रीकृष्ण सुद्धा निजधामाला जाण्याच्या तयारीत होते. ह्याचा परिणाम काय झाला की चौघजण जा गेल्यानंतर थोडं थोडं अंतर चालत गेल्यावर त्यांना काही अपशकून झाले. चौघांना सुद्धा काय झाले? काही अपशकून झाले. भीम ज्या रस्त्यानं गेला होता त्या रस्त्यानं थोड्या अंतरावर गेल्यावर त्याला दोन सोंडेचा एक हत्ती दिसला. हा अपशकून आहे म्हणून पुढं शिकारीला जायच्या अगोदर तो परत कुठं आला? चौकात आला. दुसऱ्या रस्त्यानं गेलेला होता अर्जुन. अर्जुन ज्या रस्त्यानं गेला होता त्या रस्त्यानं थोड्या अंतरावर गेल्यावर त्याला एक गाय गाय दिसली आणि वासरू दिसलं. वासराला नुकताच गायीनं जन्म दिलेला होता आणि गाय त्या वासराच्या अंगावरची जी वार असते ती चाटून काढत होती. थोडा वेळ गायीनं त्या वासराला चाटलं आणि स्वच्छ केलं. स्वच्छ केल्यानंतर ते वासरू थोडंसं धडपडत उभा राहिलं. ते गाईचं दूध प्यायला आलं. दूध पिऊन जाऊन बसलं आणि बसून थोड्या वेळानं उठलं आणि गाईला धडका मारायला सुरुवात केल्या. कुणी? वासरानं गाईला धडका मारायला सुरू केल्या. हा अपशकून आजपर्यंत मी असं चित्र बघितलं नव्हतं. अर्जुनाला अपशकून वाटला. अर्जुन पुढे शिकारीला गेला नाही, परत आला. आता उरले नकुल आणि सहदेव. नकुल ज्या रस्त्यानं गेला होता त्या रस्त्याच्या कडेला त्याला दोन विहिरी दिसल्या. एका विहिरीला भरपूर पाणी होतं पण ते प्यायला चालत नव्हतं. दुसऱ्या विहिरीला पाणी कमी होतं, अगदी तळाशी होतं, पण ते पिण्यायोग्य होतं. म्हणजे दोन्ही विहिरींचा काही उपयोग नाही. जवळजवळ असलेल्या दोन विहिरीत एका विहिरीला भरपूर पाणी आहे पण प्यायला चालत नाही, दुसऱ्या विहिरीला पाणी कमी आहे पण प्यायला मिळत नाही. तो तिथून परत आला. त्यानंतर सहदेव. सहदेव ज्या रस्त्याने गेला होता त्या रस्त्याला असा आपल्या पाठीमागे दिसतो असा डोंगर होता उंच. त्या उंच डोंगराच्या पायथ्याला काही भिल्लांची घरं होती आणि सहदेव जाताना त्याला असं दिसलं की वरनं त्या उंच डोंगरावरनं एक मोठा दगड, दगडी शिळा घळघळत आली आणि घळघळत आलेली दगडी घरंगळत आलेली दगडी शिळा आता त्या भिल्लांच्या धनगराच्या घरावर पडून त्या घरातली माणसं मरणार अशी भीती कुणाला वाटली? सहदेवाला वाटली. पण वरनं घ घरगळत आलेला दगड एका गवताच्या काडीला तटला आणि थांबला. आता गवताच्या काडीत ताकद आहे का त्या दगडाला थांबवण्याची? पण तो तिथं थांबला. हे कसं घडलं? हा एक अपशकून आहे असं वाटलं म्हणून सहदेव सुद्धा तिथून परत आला. परत चौघजण चौकात आले. चौघांनी एकमेकाला घडलेले अपशकून सांगितल्याने ते धर्मराज युधिष्ठिरांकडे आले. त्यावेळी धर बाहेर रथ दिसला श्रीकृष्णांचा, म्हणजे श्रीकृष्ण आणि धर्मराज युधिष्ठिर आत होते.
त्या चौघांनी आपल्या आपल्या आपल्याला झालेले अपशकून त्यांना सांगितले. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याचे अर्थ सांगितले. मी निजधामाला गेल्यानंतर कलियुग प्रवेश करेल आणि तुला त्याचे अर्थ असे होतील. भीमा, तुला जो दोन सोंडेचा हत्ती दिसला त्याचा अर्थ कलियुगात माणसं दोन तोंडानं बोलतील. काय कळलं? कलियुगात माणसं दोन तोंडानं बोलतील. हे समोर आहेत तेव्हा मी त्यांच्याबरोबर एक बोलेन आणि ते पुढं पुढा करून गेले की त्यांच्या माघारी मी काय करेन, दुसरं बोलेन. आता बघा, आपलं आपलं आपण तपासूया किंवा आपल्या परिसरात अनुभवाला आलेल्या लोकांना तपासूया. आपल्याकडून सुद्धा अशी चूक होत असेल किंवा आपल्या परिसर आपल्या सहवासात येणाऱ्या लोकांच्याकडून सुद्धा होत असेल. दोन सोंडेच्या हत्तीचा अर्थ काय? माणसं दोन तोंडानं बोलतील, एक समोर बोलतील, एक माघारी बोलतील. दुसरं अर्जुन, गाय आणि वासरू याचा अर्थ वासरू दूध प्यालं आणि आईला धडका मारायला लागलं. मुलं सुद्धा कलियुगात आई वडिलांना सांभाळणार नाहीत. ती सुद्धा ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं ते आई वडिलांना घरातनं बाहेर काढतील, वृद्धाश्रमात ठेवतील, त्यांना मारतील. वर्तमानपत्रात आहे बघा, मी काही मागच्याच महिन्यात एक बातमी वाचली. रात्री दोन वाजता एका मुलानं गांजा पिऊन आलेल्या आपल्या वडिलांच्याकडे दोन लाख रुपये वाटणीचे मागितले. दोन लाख द्या नाही तर मारतो म्हणून तलवार घेऊन धावला. वडील घाबरून त दार बंद करून आत बसले. त्या पोरानं तलवार गा त्या दारावर मारली, दरवाजावर. एवढा राग त्याला आला होता. कशानं? गांजा प्याल्यामुळं. ह्या दारूला पैसे दिले म्हणून आईला मारले. बातम्या आहेत वर्तमानपत्रात. कलियुग आता बहरात यायला लागलंय, त्यामुळे ह्या गोष्टी दिसतात. आई वडील चार मुलांना जन्माला घालतात आणि चौघांना मोठं करतात, पण चौघं मिळून त्या दोघांना सांभाळू शकत नाही. हे भागवतानं पाच हजार वर्षापूर्वी सांगितले. हे असं कलियुगामध्ये होईल. पुढं नकुल, नकुलाला दिसल्या दोन विहिरी. एका विहिरीला भरपूर पाणी होतं आणि दुसऱ्याला कमी होतं. ज्याला जास्त होतं, जास्त पाणी होतं ते प्यायला चालत नव्हतं आणि कमी आहे ते पाणी आपल्या हाताला येत नव्हतं. अशी समाजात संपत्ती ज्यांच्याजवळ भरपूर आहे त्याचा समाजाला काही उपयोग होणार नाही. जे भरपूर श्रीमंत आहेत ते पैसेचा साठा आपल्याकडे करून ठेवतील, समाजासाठी त्याचा उपयोग होणार नाही. आणि ज्यांच्याजवळ पैसेच नाहीत अण्णांच्यासारखे, ते काय करतील, समाजासाठी धडपडत राहतील. काय लक्षात आलं? चला पुढं. सहदेव, सहदेवाला मोठा डोंगर दिसला. त्या मोठ्या डोंगरावर काय दिसलं? शिळा धडपडत यायला लागली. आता शिळा धडप घरंगळत येऊन कशाला तटली? गवताच्या काडीला. नाम, भगवंताचं नाम हे त्या गवताच्या काडीसारखं आहे. भगवंताचं नाम हे गवताच्या काडीसारखं आहे. या कलियुगात अनेक मोठी मोठी संकट तुमच्यावर येतील, पण या मोठ्या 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 आलेल्या संकटात आणि रोगराईतून आपल्याला बचावण्याचं काम कोण करेल? भगवंताचं नाम करेल. हा या कथेचा काय आहे तात्पर्य.
यानंतर शुकाचार्याने परीक्षितेला नामाचं महात्म्य सांगितलं, चार प्रलय सांगितले, काल आपण बघितले प्रलय, चार प्रकारच्या मोक्षांचं वर्णन केलं. यानंतर राजा परीक्षित धन्य झाला, त्यांना आपली धन्यता बोलून दाखवली. नंतर शुकदेवाने केलेला अंतिम उपदेश आता येतो. <clears throat> शुकदेवाने राजा परीक्षितेला सांगितलं, हे राजन, आता तू कोण कुणाला सांगायला लागले जरा डोळ्यासमोर चित्र आणा. पहिल्या दिवशी सुरू, तिसऱ्या स्कंदात कथा सुरू झाली ही. हां, राजा परीक्षितेला कोण सांगतंय? शुकाचार्य. हे राजा, आता तू मी मरेन मी मरेन हा अज्ञानासारखा विचार सोडून दे. जन्म आणि मरण केवळ तुझ्या देहाचा आहे. देहाचा लय म्हणजे तुझा लय नाही. ना तुझा कधी जन्म झाला, ना आता झालेला आहे, ना पुढं कधी होणार आहे. स्वप्नात स्वतःचं मस्तक स्वतः छाटलेलं दिसलं तरी ते कस कसं असतं? खोटं असतं, कारण ते काय आहे? स्वप्न आहे. तसं आहे हे जग, ही सृष्टी ही कशी आहे? स्वप्नवत आहे. त्याप्रमाणे जागृतीतलं मरण आणि ज जन्म, अस्ति, जायते, वर्धते, विपरिणमते, अपक्षीयते आणि म्रियते हे सहा विकार आहेत. म्रियते म्हणजे मरण, म जन्म आणि मरण हा विकार आहे. या शरीराच्या अवस्था आहेत. घटाकाश महाकाशात मिसळतं. समजा एक गाडगा आहे, त्या गाडग्यात सुद्धा आत पोकळी आहे आणि बाहेर सुद्धा मोकळा आकाश आहे, बरोबर. गाडगं फोडलं तर आतलं आकाश कुठं बाहेरच्या आकाशात मिसळायला जातं काय? प्रवासाला जात नाही. जिथं आहे तिथं ते बाहेरच्या आकाशाशी काय होतं? एकरूप होतं. तसं हे सुद्धा काय आहे? एक मडका. हे फुटलं की आतलं चैतन्य बाहेरच्या चैतन्याशी काय होतं? एकरूप होतं. ते काय कुठं प्रवासाला जात नाही. आत्म ह्या सर्व हे आत्म्या आत्म्या जागृती हे जे सहा विकार सांगितले, जागृतीतलं मरण इत्यादी षडविकार या शरीराच्या अवस्था आहेत, आत्म्याच्या नाहीत. या सर्व अवस्थांना पाहणारा आत्मा जन्म मृत्यू विरहित आहे. देहपात झाल्यावर मूळचा ब्रह्मरूप असलेला जीव पुन्हा काय होतो? ब्रह्माशी एकरूप होतो. जोपर्यंत आत्म्याचा कर्म, मन, शरीर यांच्याशी संबंध असतो तोपर्यंत आपल्याला जीवदशा आहे. आत्मा कसा आहे? अज, अजर आणि अमर आहे. अज, अजर आणि अमर. आत्म्याला जन्म नाही, शरीराला जन्म आहे. आत्मा अजर आहे म्हणजे म्हातारा होत नाही, पण शरीर काय होतं? म्हातारा होतं. आणि आत्मा अमर आहे. आत्मा अमर का आहे? तर त्याला जन्म नाही म्हणून आत्मा अमर आहे. आत्म्याला जन्म, आत्मा अमर आहे असं का म्हणतात? तर त्याला जन्म नाही म्हणून तो काय, त्याला मरण नाही. मरण नाही म्हणून तो कसा आहे? अमर आहे. बरोबर. म्हणजे हे शरीराचे धर्म आणि काही आत्म्याचे धर्म. ज्ञानदेवांचे गोवे. आत्मा आत्मा आत्मयाचे ठाई, देखी जे देहीचा धर्मो देही, ऐसे देखणे ते पाही आना आहाती. असा कुणीतरी एखादा असतो ज्ञानी की जो देहाचे धर्म देहाच्या ठिकाणी पाहतो आणि आत्म्याचे धर्म आत्म्याच्या ठिकाणी. खरं तर आत्म्याला असे कुठले धर्म नाहीत, पण देहाला जे धर्म आहेत त्याच्या सापेक्ष बोलण्यासाठी आपण कुणाचे धर्म म्हटलं? आत्म्याचे. आत्मा आत्मयाचे ठाई, देखी जे देहीचा धर्मो देही, ऐसे देखणे ते पाही आन आहाती. कुणीतरी एखादाच आत्म्याचे धर्म आत्म्याच्या ठिकाणी पाहतो. आत्मा कसा आहे? अज, अजर आणि आत अमर आहे. देह मात्र जन्माला येणारा, तरुण होणारा, म्हातारा होणारा आणि नष्ट होणारा आहे. हे राजा, तू परम, आता बोलू नका, शेवटचे काही मुद्दे आहेत, अजिबात इकडे तिकडे लक्ष देऊ नका. हे राजा, तू परमात्म्याच्या चिंतनानं भरलेल्या आपल्या विवेकी बुद्धीनं आपल्याच अंतकरणात असलेल्या परमात्म्याचा साक्षात्कार करून घे. तू मृत्यूचाही मृत्यू आहेस, म्हणून ब्राह्मणाच्या शापानं प्रेरित झालेला तक्षक तुला मारू शकत नाही. मी ब्रह्म आहे याचं अनुसंधान ठेव. असं अनुसंधान ठेवलंस तर तू तुझ्या आत्मस्वरूपात काय होशील? स्थिर होशील. राजा परीक्षित म्हणाला, गुरुवर्य, आपण मला परम शांती स्वरूप ब्रह्मामध्ये स्थिर करून निर्भय बनवलंय. आता मला तक्षक सर्पाची भीती वाटत नाही आणि मरणाची सुद्धा भीती वाटत नाही. भगवंताच्या परम कल्याण रूप स्वरूपाचा आपण मला साक्षात्कार घडवला, याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. असं म्हणून राजा परीक्षिताने शुकाचार्यांना नमस्कार केला, धन्यवाद दिला. सूत म्हणतात, असं म्हणून राजानं महर्षी शुकाचार्यांची पूजा केली. नंतर परीक्षितीचा निरोप घेऊन ते निघून गेले. राजर्षी परीक्षितानं सुद्धा स्वतःला आत्म्यात स्वतःच्या आत्म्याला परमात्म्यामध्ये एकरूप करून तो ध्यानमग्न झाला. आत्माच ब्रह्मरूप आहे अशा ऐक्यबोधात तो स्थिर झाला. परीक्षितीला दंश करण्यासाठी तक्षक सर्प आता निघाला. कारण आता कितवा दिवस आहे? सातवा दिवस. सात दिवसापूर्वी त्याला शाप मिळालाय राजा परीक्षितीला, कारण त्यानं शमीक ऋषींच्या गळ्यात काय अडकवला होता? मेलेला साप अडकवला. म्हणून शमीक ऋषींचा मुलगा शृंगी यानं शाप दिला, माझ्या समाधी अवस्थेत ध्यानावस्थेत बसलेल्या वडिलांच्या गळ्यात तो मृत सर्प अडकलास, तेव्हा आजपासून सातव्या दिवशी तक्षक सर्पदंशानं तुझा काय होईल? मृत्यू होईल. त्या क्षणी राजा परीक्षित सगळ्या राज्याचा त्याग केला आणि भागवत ऐकण्यासाठी गंगा नदीच्या काठावर आला. तिथं त्यांना राजा परीक्षितांची शुकाचार्यांशी भेट झाली आणि त्यांनी सात दिवसामध्ये त्याला काय केलं? भागवत सांगितलं. परीक्षितीला दंश करण्यासाठी तक्षक सर्प बाहेर पडला. वाटेत त्याला कश्यप नावाच्या ऋषीने ब्राह्मणाने पाहिलं. हा कश्यप ब्राह्मण सापाचं विष उतरवण्यात पारंगत होता. त्यानं पुष्कळ द धन देऊन तक्षक सर्पाला जरा परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, कारण राजा परीक्षित खूप चांगला आहे, राजा परीक्षित खूप चांगला आहे, त्या राज्याला राजाला तू काय करू नकोस, मृत्यू देऊ नकोस. म्हणून तक्षक सर्पाची विनंती करून काही पैसे देऊन, धन देऊन त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. पण ऋष दिलेला शाप काय झाला पाहिजे, सत्य झालाच पाहिजे. त्यामुळं पुष्कळ धन दिलेलं असलं तरीसुद्धा तक्षकानं काय केलं, ब्राह्मणाचं रूप घेऊन तो राजाजवळ आला. राजाजवळ आला आणि पुन्हा त्यानं सर्पाचं रूप घेतलं आणि राजा परीक्षितीला दंश केला. त्याआधीच, दंश करायच्या आधीच राजा परीक्षित ब्रह्मरूप झालेला होता. शरीराला दंश करायच्या आधीच राजा परीक्षित हे शरीर असतानाच तुला त्यानं त्याने काय केला होता, जीवनमुक्त अवस्थेचा अनुभव घेतला होता. ब्रह्मस्वरूपाशी आत्मस्वरूपाशी एकरूप झाला होता. शरीरापासून वेगळा झाला होता, शरीरापासून वेगळा झाला होता राजा परी आणि तो काय झाला, मुक्त होऊन गेलेला होता. फक्त शरीराचा सांगाडा उरला होता. त्याला सर्पाने येऊन दंश केला आणि ते शरीर काय झालं, नष्ट झालं, भस्म होऊन गेलं. राजा परीक्षितीचा ज्येष्ठ पुत्र जन्मेजय ह्याला कळलं काय की आपल्या वडिलांना कुणी काय दंश केला, तक्षक सर्पानं दंश केला हे कळलं आणि त्यानं रागानं सगळ्या सर्पांना मारायचा यज्ञ सुरू केला. सगळ्या सर्पांना मारायचा यज्ञ सुरू केला. पृथ्वीवर जेवढे सर्प आहेत त्या सगळ्यांचं नाव घेऊन त्यानं आहुती टाकायला सुरुवात केली आणि रागानं त्यानं तक्षक सर्पाच्या नावानं सुद्धा काय केली, आहुती टाकली. तेव्हा तक्षक सर्प घाबरला आणि इंद्राच्या पाठीमागे जाऊन लपला. मग जन्मेजयानं इंद्रासह तक्षकाची आहुती टाकली, म्हणजे इंद्राला सुद्धा काय करायचं त्याच्यात टाकायचं. तेव्हा अंगिरानंदन बृहस्पती जन्मेजयाला म्हणाले, हे राजन, जगातील प्राणी आपापल्या कर्मानुसार जीवन, मरण आणि मरणोत्तर गती प्राप्त करतात. कर्माव्यतिरिक्त कोणीही दुसरा कुणाला सुखदुःख देऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला सुखदुःख देणारं कोण आहे, कर्म आहे. हे जन्मेजया, साप, चोर, आग, वीज पडणं, तहान, भूक, रोग इत्यादी निमित्तानं प्राणी मरण पावतात. हा सर्व प्रारब्ध कर्माचा भोग आहे. काळाची गती विचित्र आहे. तुझ्या बापाचं मरण तक्षक सर्पदंशानं होतं, ते तसंच ठरलं होतं आणि काळाची गती आपण स्वीकारली पाहिजे. वाक्य लिहून ठेवा घरात. काळाची गती विचित्र आहे आणि ती आपण काय केली पाहिजे, स्वीकारली पाहिजे. तुझ्या बापाचं मरण तक्षक द सर्पदंशानं आहे हे ठरलं होतं, तसं नियोजित होतं. आपण काळाची गती स्वीकारली पाहिजे. हे ऐकून जन्मेजयानं सर्पसत्र बंद केलं. परीक्षित राजाला सात दिवसात भागवत श्रवणानं मोक्ष प्राप्त झाला. यानंतर अशानंतर एक मार्कंडेयाचं आख्यान पुढं आलंय. ते मृ त्यांनी मार्कंडेय आख्यानात म्हणजे भागवताच्या सुरुवातीला सूत आणि शौनक यांचा संवाद होता, तसाच शेवटला सुद्धा सूत आणि शौनक ऋषी यांचा संवाद आहे. मार्कंडेय ऋषींना भग भगवंत प्रसन्न झाले आणि त्यांनी आप तुमची माया मला दाखवा असं विनंती केली आणि त्यामुळे त्यांनी ती माया दाखव उपासना करत बसलेले असताना जसं आपल्याला स्वप्नात काही गोष्टी निर्माण होतात तसे ते तिथं एका जागी आपल्या झोपडीत बसलेले असताना वेगवेगळ्या अशा प्रकारचा प्रलय झालेला त्यांना दिसला. म्हणजे काय, वेगवान वारा सुटला, वादळ झालं, काळे ढग दाटून आले, विजा चमकू लागल्या, सगळी पृथ्वी जलमय झाली, प्राणी सगळे तडपडायला लागले. ऋषी त्या पाण्याच्या मोठ्या मोठ्या लाटा ऋषीमुनीच्या अंगावर येऊ लागल्या. हे सगळं काल्पनिक आहे, प्रत्यक्ष काही नाही. माया, माया म्हणजे काय, जी नाही ती कल्पना, कल्पना सगळ्या निर्माण झाल्या. आणि त्या सगळीकडून पाण्याच्या लाटा अंगावर येत असताना पृथ्वीच्या टेकडावर एक वडाचं झाड दिसलं. त्या वडाच्या झाडावर द्रोणाच्या आकाराचं एक पान होतं आणि त्या द्रोणात त्या द्रोणामध्ये एक तेजस्वी बालक दिसलं. उजवा पाय आपल्या हातात धरून ते चोखत होतं, त्याचा अंगठा. ते बालक शांत होतं, बालक शांत निरागस होतं. त्या बालकाला पाहून मार्कंडेय ऋषींना शांती समाधान वाटलं. तोच बालकाच्या श्वासाबरोबर ऋषी त्याच्या शरीरात गेले. जी सृष्टी बाहेर दिसत होती तीच सगळी त्या बालकाच्या आत दिसायला लागली. पुन्हा श्वासाबरोबर ते बाहेर आले तेव्हा ते रम्य गोंडस बालक मंद स्मित करीत होते. त्या बालकाला घ्यायला मार्कंडेय ऋषी धावले. इतक्यात भगवंत अंतर्धान पावले आणि पाहता पाहता वादळ, वारा, पाणी, बालक काहीही तिथं दिसेनासं झालं. माया ओसरली. ऋषी आपल्या आश्रमात जिथं होते तिथंच होते. भगवंतांनी माया दाखवली, तिचा परिणाम ऋषींच्यावर झाला नाही. फक्त त्यांना बाळ भगवंताचं दर्शन झालं आणि माया निरसून गेली. माया आटली याचा अर्थ समोर जग दिसतंय, जग दिसत असून सुद्धा ते नसल्याचा त्यांना काय झाला, बोध झाला. म्हणजे जग असून नसल्यासारखं होणं याला म्हणतात बाधित होणे. असा यानंतर ही कथा संपली. यानंतर भागवताची एक अवतरणिका सांगितलेली आहे. श्रीमद भागवत ग्रंथाची सुरुवात, आता जे आले होते आणि जे आलेले नव्हते त्या सगळ्यांच्यासाठी सारांश. श्रीमद भागवत ग्रंथाची सुरुवात भागवत महात्म्य सांगून झाली. स्कंद एक मध्ये नारद आणि भक्तिमाता यांचा संवाद आला. राजा परीक्षितेची कथा आली. नारदांचं आत्मचरित्र आलं. हा स्कंद अधिकाराचं वर्णन करणारा आहे. स्कंद दुसरा, या स्कंदात साधनाचा विचार मांडला. चतुश्लोकी भागवत, भागवत या महापुराणाची दहा लक्षणं, श्रवण, श्रद्धा, ध्यान या साधनांचा विचार या स्कंदात मांडला. स्कंद तीन मध्ये त्याचं नाव होतं सर्ग, भगवंतानं निर्माण केलेली सृष्टी हे या स्कंदाचं लक्षण. उद्धव आणि मैत्रेयी, विदुर यांचा संवाद, वराह अवतार, कपिल मुनी आणि देवहूती यांचा संवाद या स्कंदात आले.
स्कंद चार हा विसर्ग हे लक्षण घेऊन आला. ब्रह्मदेवानं केलेली सृष्टी निर्मिती किंवा मानवनिर्मित सृष्टी हे या स्कंदाचं लक्षण. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थांचं वर्णन करणाऱ्या कथा यामध्ये आल्या. स्कंद पाच यामध्ये स्थान हे लक्षण येतं. प्रियव्रताचं आख्यान, नाभिराजा, वृषभदेव, जड भरताचं चरित्र, जड भरत आणि राजा रहुगण यांचा संवाद या स्कंदात येतो. स्कंद सहा पोषण, पोषणमध्ये म्हणजे अनुग्रह किंवा कृपा यांचं वर्णन या स्कंदात केलं. यामध्ये अजामिळाचं व्याख्या आख्यान आणि वृत्रासुराची कथा आली. स्कंद सात स्कंद स्कंद सातमध्ये उतई, उती म्हणजे हे लक्षण आलं. हिरण्य, उती शब्दाचा अर्थ कर्मवासना. यामध्ये हिरण्यकशिपू आणि प्रल्हाद यांची कथा, नृसिंह अवताराची कथा या स्कंदात आली. स्कंद आठमध्ये गजेंद्र मोक्ष, समुद्र मंथन, मोहिनी अवतार, वामन अवतार, मत्स्य अवतार या कथा आल्या. या आठव्या स्कंदामध्ये मन्वंतर हे लक्षण प्रगट झालं. स्कंद नऊ मध्ये ईशानू कथा हे लक्षण येतं. अंबरीश राजाची कथा, श्रीराम, ययाती, नाभाग, रंतीदेव यांच्या कथा या स्कंदात येतात. स्कंद दहामध्ये श्रीकृष्ण चरित्र, भगवंताच्या विविध लीला, ईश्वर धर्माचं पालन, जरासंधाचा वध, द्वारकेची निर्मिती, सुदाम्याची कथा आणि भृगु ऋषींची परीक्षा हे विषय त्यामध्ये आले. स्कंद अकरा आज बघितला, त्याच्यामध्ये मुक्ती हे लक्षण घेऊन हा स्कंद आला. नऊ योग्यांनी आणि निमिराजा यांचा जो संवाद झाला, त्यांनी जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं, अवधूतांचे चोवीस गुरु, भगवंतांनी उद्धवाला केलेला उपदेश, यदुकुळाचा संहार आणि भगवंताचं निजधामाला जाणं हे विषय अकराव्या स्कंदात आले. बाराव्या स्कंदामध्ये आश्रय हे लक्षण प्रगट झालं. या स्कंदात कलियुगाची लक्षणं, नामसाधना, प्रलय, वर्णाश्रम धर्म, परीक्षिताची परमगती, मार्केंडेयाचं आख्यान हे विषय आले. असा हा भागवत ग्रंथ हे भक्तीचं शास्त्र आहे, ज्ञानाचं भांडार आहे, योग्यांचं ध्यान आहे. या संपूर्ण ग्रंथामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि विवेक या चार गोष्टी ओतप्रोत भरलेल्या आहेत. या भागवत महापुराणाच्या प्रव पठनानं, श्रवणानं भक्तीची प्राप्ती होते, कारण भागवत हे भक्तीचं शास्त्र आहे. हा ही क कथा पूर्ण झाल्यानंतर ज्या भगवान व्यासाने या भागवत पुराणाची रचना केली त्यांनी भगवंताकडं मागणं मागितलं. ते दोन श्लोक मी तुम्हाला सांगतो, आपण सगळ्यांनी म्हणा माझ्याबरोबर. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यत प्रभो. नाम संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्त्वं नमामि हरिं परम. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.